कर्नाटकमध्ये विकृत मनोवृत्तीच्या माणसानं बसवेश्वरांच्या विटंबना केल्याबद्दल सर्व बसव भक्त मिळून अक्कलकोट एसटी स्टँड परिसरात निषेध व्यक्त करताना जे विटंबना केली गेली ज्या प्रकारे सर्व वीरसेव बांधवाचा बसवेश्वर भक्ताचा सर्वांचा मत दुखावला गेला आहे त्या स त्या संदर्भात आपण सर्व बसवेश्वर भक्त आज मिळून प्राथमिक निषेध येण्यासाठी आपण या शिष्टाविषयी ते आपण सर्व समजा आहोत माझं महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे आपण कर्नाटक सरकारशी पाठपुरावा करून त्या संबंधित जे बसवताचा विटंबना केला बसवेश्वरांचा त्यावरती कडक कारवाई व्हावी ही सर्व बशेश्वर भक्ताची भावना आपण लक्षात घेऊन आपण महाराष्ट्र भारताच्या वतीने आपण पाठपोला कर अशी आशा बाळगतो येत्या काळात अशी प्रकारचं बशेश्वरती जर येत असेल तर आपण कसो भक्त येणार देणार नाही हा मी आज इशारा येतो एवढं म्हणून मला दोनशे संपतो जय